वडणगे येथे डॉल्बीला फाटा देऊन पारंपरिक पद्धतीने अजिंक्य तरुण मंडळ जय किसान गल्ली वडणगे यांनी शिस्तबद्ध पद्धतीने केल्याबद्दल पोलीस प्रशासनाने या मंडळाचे आणि मंडळाचे अध्यक्ष मोहन पाटील, उपाध्यक्ष मंजुनाथ माने, मूर्ती देणगीदार विशाल गावडे, स्नेहांकित पाटील, कार्तिक चेचर, सुरेश जावडे, संजय जावडे, तानाजी यादव, शिवाजी यादव, वेदांत शेलार, सोमनाथ जाधव, प्रेमजीत घोडके, विराज चेचर, तेजस जावडे, गणेश जौंदाळ यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे, असे करवीर पोलीस निरीक्षक माननीय श्री किशोर शिंदे साहेब, गोपनीय विभागाचे अविनाश पवार लाड साहेब यांनी या मंडळाचे कौतुकच केले. डॉल्बीला फाटा देऊन या मंडळाने शिस्तबद्ध पद्धतीने गणेश विसर्जन 2025 मिरवणूक भव्य आणि दिव्य अशी संपूर्ण होताच अनेकांना आनंद उत्सव झाला. या मंडळाच्या वतीने मोठा महाप्रसाद घालण्यात आला. मुलांना डॉल्बीचा त्रास होणार नाही व त्यांचे जीवन त्यांनी सुखी जगावे, असे कार्तिक चेचर यांनी सांगितले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे.